ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
पंढरीत महिला दिन अनोख्या पद्धतीने साजरा. महिलांच्या सुरक्षेसाठी हिंदवी महिला प्रतिष्ठानची स्थापना. पंढरपूर येथे जागतिक महिला दिन अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हिंदवी महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी माझा हक्क माझी सुरक्षा उपक्रम हाती घेण्यात आला. यावेळी बोलताना प्रतिष्ठानच्या राशी मोहिते यांनी विविध क्षेत्रात महिला पुढे जात आहेत, पुरुषांबरोबर काम करत आहेत, मात्र महिलांवर अत्याचार होत आहेत. यासाठी सर्व महिलांनी एकत्र आले पाहिजे. आपल्या मुलांना सुरक्षेसाठी प्रशिक्षण द्यावे. महिलांनी घाबरून जाऊ नये. हिंदवी महिला प्रतिष्ठानशी संपर्क साधावा असे आवाहन राशी मोहिते यांनी केले. महिलांवर होणारे अन्याय थांबवण्यासाठी तसेच महिलांना सुरक्षा देण्यासाठी हिंदवी महिला प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
मी राशी मोहिते, हिंदवी प्रतिष्ठान सदस्य, पंढरपूर. आणि आज वुमन्स डे म्हणजे महिला दिवसानिमित्त आम्ही असं ठरवलं आहे की जे काही गोष्टी आता सध्या जगात घडत आहेत लहान मुलींविषयी, महिलांविषयी, त्या कुठंतरी थांबल्या पाहिजेत, पूर्णपणे थांबल्या पाहिजेत. त्यासाठी आम्ही ही हे करतोय, एक संदेश देतोय महिलांसाठी, जेणेकरून थोड्या महिला जागृत झाल्या पाहिजे की लहान मुलींवर अत्याचार होतात, लहान मुलींवर भरपूरसे असं काही हॅरेसमेंट वगैरे घडतात, महिलांवर पण होतात, हुंडाबळी, भ्रूणहत्या, रेप केसेस वगैरे हे भरपूर वाढत चाललंय. त्याला कुठंतरी पूर्णविराम भेटला पाहिजे. त्यासाठी आम्ही हे आज सगळ्या महिलांसाठी हे संदेश पोहोचण्यासाठी आम्ही इथं सगळेजण जमा झालेलो आहे.
नमस्कार. हिंदवी महिला प्रतिष्ठान पंढरपूर आयोजित आज जागतिक महिला दिनानिमित्त माझा हक्क माझी सुरक्षा हा उपक्रम आम्ही आज आठ मार्च महिला दिनानिमित्त सुरू केलेला आहे. तर याची संकल्पना सकाळी आमच्या एक मैत्रिणीला सुचली, ते आम्ही दुपारी पूर्ण तयारी करून हा हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. आज आमच्याबरोबर एवढ्या महिला आहेत. आमची अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी याच्यापेक्षा भरपूर महिलांनी या प्रोजेक्टमध्ये भाग घ्यावा. आणि जे काय आज आम्ही जो विषय घेतलाय, माझा हक्क माझी सुरक्षा, तर ह्याच्यासाठी जे काय आपल्या समाजात घडतंय मुलींच्या बद्दल किंवा काही लहान मुलींबद्दल, तर त्या गोष्टींना आम्ही कुठंतरी थोडासा हे करण्याचा.